मुदखेड अवैध वाळू वाहतूक करणारा हयवा चालकाने धडक दिल्याने सुवर्णकार कारागीर संतोष टाक यांचा बळी घेतल्याच्या निषेधार्थ बाजारपेठ कडकडीत बंद ठेवून निषेध करण्यात आला. तहसीलवर मोर्चा काढून अवैध हयवा चालकाविरुद्ध कठोर कारवाई करावी अशी मागणी निवेदनाद्वारे केली आहे. संतोष टाक यांच्या मृत्यूस कारणीभूत असलेल्या आरोपीला तातडीने अटक करून कडक शिक्षा द्यावी अशी मागणी मुदखेड येथील जनतेने निवेदनाद्वारे केली आहे. आरटीओ अधिकाऱ्यांच्या हप्तेखोर भूमिकेमुळे हयवा चालकाची मुजोरी वाढली आहे, याकडे वरिष्ठांनी लक्ष द्यावे अशी मागणी होत आहे.
अरे बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा.
मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झालाच पाहिजे. टिप्पर चालक व मालकावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झालाच पाहिजे. मुदखेड तालुक्यातील अनाधिकृत रेती घाट बंद झालेच पाहिजे. मुदखेड तालुक्यातील अवैध रेती घाट बंद झालेच पाहिजे. रेती घाटात हात मिळालेल्या अधिकारी व कर्मचाऱ्यावर गुन्हे दाखल झालेच पाहिजे. रेती अवैध रेती घाटात हात असलेल्या सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांवर गुन्हे दाखल झालेच पाहिजे.
अरे न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या,
टिप्पर चालक व मालकावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झालाच पाहिजे.
कॅमेऱ्याची गस्त राहिली पाहिजे, जेणेकरून अशा कारवाया जेव्हा हो जेव्हा अशा घटना घडतात तेव्हा कारवाई करायला आणखी सोपं जाईल. त्यानंतर अवैध उत्खनन करणारे जे जे काही हे आहेत, वाहनं आहेत, आरटीओ पासिंगचे असले पाहिजे. ते बरेचसे वाहनं नंबर प्लेट झाकलेले आहेत, नंबर प्लेट पुसलेले आहेत, जेणेकरून असे वाहतूक करताना त्यांचे तिथल्या त्याच्यावर कारवाई होणे म्हणून अशी त्यांची हे चालू आहे. आणि या कालच्या कारवाईमध्ये हिट अँड रनची कारवाई झाली पाहिजे, जेणेकरून तो आरोपी बाहेर सुटला नाही पाहिजे. दुसरे जे ऍक्सिडेंटल केस होतात त्यामधून आरोपी बाहेर येतो, पण आपण जर यावर हिट अँड रनची कारवाई केली तर नक्कीच तो जेरबंद होईल आणि त्याच्यावर कारवाई होईल. आणि पीडित कुटुंबावर या माध्यमातून न्याय मिळाला पाहिजे आणि प्रशासनाकडून देखील आर्थिक मदत जे काही होईल तात्काळ स्वरूपात त्या कुटुंबावर शोककळा कोसळलेली आहे आणि.